तुम्ही शिकत आहात Marathi vyakaran. त्यामध्ये विकारी शब्दाचे जे चार प्रकार आहेत त्यातील पहिला नाम हा प्रकार पाहून झालेला आहे. आजच्या अध्यायात तुम्ही पाहणार आहात सर्वनाम हा त्यातील दुसरा प्रकार. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही माझे चॅनल नव्याने पाहत असाल तर सबस्क्राईब करा. हे सर्व विनामूल्य आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वनाम सर्वनाम व त्याचे प्रकार. सर्वनाम समजण्यासाठी खालील दोन परिच्छेद पहा. पहिला परिच्छेद, माधव हा हुशार मुलगा आहे. माधवने वार्षिक परीक्षेत चांगले मार्क्स मिळविले. माधवला खूप आनंद झाला. माधवच्या मित्रांनी अभिनंदन केले. आता दुसरा परिच्छेद पाहू आपण. माधव हा हुशार मुलगा आहे. त्याने वार्षिक परीक्षेत चांगले मार्क्स मिळवले. त्याला खूप आनंद झाला. त्याचे मित्रांनी अभिनंदन केले. या दोन्ही परिच्छेदांमध्ये आपण जर पाहिले दोन्ही परिच्छेद तर असे लक्षात येते की त्या परिच्छेदात असलेल्या मुलाचे नाव पहिल्या परिच्छेदात पुन्हा पुन्हा आलेले आहे, पण दुसऱ्या परिच्छेदात हे नाव पुन्हा आलेले नाहीये. त्याच्याऐवजी त्याने, त्याला, त्याचे असे शब्द आलेले आहेत. हे शब्द म्हणजेच सर्वनाम आहे, कारण हे शब्द फक्त माधवलाच नाही तर इतरांनाही लागू पडतात. म्हणून सर्वनामाची व्याख्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. सर्वनाम हे वाक्याच्या गरजेनुसार बदलते, म्हणून ते विकारी आहे. नामाऐवजी जे शब्द वापरतात ते सर्वनाम आहे. म्हणजे इथे दुसऱ्या परिच्छेदात जे नामाऐवजी शब्द वापरलेले आहेत त्याला सर्वनाम म्हणतात. सर्वनामास स्वतःचे अस्तित्व नसते, कुठल्याही नावाबरोबर लागू शकतात. उदाहरणार्थ मी, तू, हा, आपण, स्वतः इत्यादी शब्द. सर्वनाम व त्याचे प्रकार. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत. ते काय आहेत पाहूया आपण. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आणि शेवटचं आहे आत्मवाचक सर्वनाम. आता हे जे प्रकार आहेत हे पुढे आपण थोडे विस्तृतपणे पाहणार आहोत. पहिला जो प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. ह्या पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आहेत. व्यक्तीच्या बोलण्याच्या ज्या तीन पद्धती आहेत त्यावरून हे तीन प्रकार पडलेले आहेत. एक, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तिसरा तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. असे पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आहेत. आता हे तीन प्रकार आपण पाहणार आहोत. पुरुषवाचक सर्वनामाचा वापर जेव्हा आपण स्वतःविषयी, समोरच्या व्यक्तीविषयी किंवा इतर कोणाविषयी बोलत असू किंवा लिहित असू त्यावेळी केला जातो. खाली एक तक्ता आहे, तो पाहूया आपण. प्रथम पुरुष, तर ह्या प्रथम पुरुषामध्ये कुठले शब्द वापरले जातात पहा. प्रथम पुरुष म्हणजे स्वतःविषयी बोलताना, लिहिताना वापर केला जातो. मी, आम्ही, आपण. द्वितीय पुरुष समोरच्या व्यक्तीशी बोलताना वापर केला जातो. तू, तुम्ही. तृतीय पुरुष इतर कोणा व्यक्तीबद्दल म्हणजे तिराईत व्यक्तीविषयी बोलताना वापर केला जातो. तो, ती, ते. आता प्रथम पुरुष सर्वनाम जेव्हा आपण स्वतःविषयी बोलतो, लिहितो त्यास प्रथम पुरुष सर्वनाम म्हणतात. त्याचं एक उदाहरण दिले की मी गावाला जातो. मी मी हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम जेव्हा समोरच्या व्यक्तीविषयी बोलतो किंवा लिहितो त्यास द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. तू माझ्या घरी ये, तुम्ही चांगला अभ्यास करा, अशी ही उदाहरणं आहेत. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम जेव्हा तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलतो, लिहितो त्यास तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. ते चांगले मित्र, ते चांगले चित्र काढतात, त्यांनी मला मदत केली. असे हे पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आहेत, त्याचं आपण विश्लेषण पाहिलं. आता सर्वनामातील दुसरा प्रकार, पहिला पुरुषवाचक सर्वनाम असा प्रकार पाहिला आपण, आणि आता आता दुसरा प्रकार दर्शक सर्वनाम पाहतो. दर्शक ह्या शब्दातच आपल्याला लक्षात येतं की दर्शक म्हणजे जवळची दूरची वस्तू दाखवणे. दर्शक म्हणजे दाखवणे थोडक्यात. आणि मग ती वस्तू दाखवण्यासाठी जवळच्यासाठी काय वापरलं जाते? हा, ही, हे. आणि दूरची असेल तर काय वापरलं जातं पहा, तो, ती, ते. इथं उदाहरणं घेतलेली आहेत काही आपण. हा फळा आहे, तो फळा आहे, ही खुर्ची आहे, ती खुर्ची आहे, हे टेबल आहे, ते टेबल आहे. आता तिसरा प्रकार आपण पाहणार, संबंधी सर्वनाम. दर्शक सर्वनामाशी संबंधित असलेल्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम म्हणतात. संबंधी हा शब्द संबंध कशाशी तरी संबंध येतो, कुणाशी तरी संबंध येतो. इथे पहिलं जे दोन नंबरचं सर्वनाम पाहिलं आपण, त्या सर्वनामाशी म्हणजे दर्शक सर्वनामाशी संबंधित असलेल्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम म्हणतात. आता हे दर्शक सर्वनामाशी कसं संबंधित आहे ते आपण थोडं पाहूया. हे संबंधी सर्वनाम जे आहे त्यात जो, जी, जे, ज्या हे शब्द वापरले जातात. त्याचबरोबर हा, ही, हे, तो, ती, ते, म्हणजेच इथे हे दर्शक सर्वनाम आहे, या सर्वनामात जे वापरले जातात तेच पुढे वापरले जातात. पहा, हा, ही, हे, तो, ती, ते, म्हणूनच याला संबंधी सर्वनाम असं म्हटले जाते. पहा, ही सर्व संबंधित सर्वनामाच्या वाक्यात असतात. कोण? जो, जी, जे, ज्या आणि त्याचबरोबर हा, ही, हे, तो, ती, ते, म्हणून याला संबंधी सर्वनाम म्हटलं जातं. प्रश्नार्थक सर्वनाम, या सर्वनामामध्ये वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरलेले असते, म्हणून हे सर्वात सोपं स- समजण्यासारखं किंवा ओळखण्यासारखं सर्वनाम आहे प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक शब्द काय आहेत? प्रश्न विचारण्यासाठी काय शब्द वापरले जातात पहा. काय, केव्हा, कधी, कोठे, का अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. त्यांचे नाव काय आहे, त्याचे नाव काय आहे, तर प्रश्न विचारला हे प्रश्नचिन्ह आहे. अनिश्चित सर्वनाम किंवा त्याला सामान्य सर्वनाम असंही म्हटलं जातं. याच्यात काय अनिश्चित आहे पहा. प्रश्न विचारण्यासाठी वापरलेले सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरले आहे की नाही हे जेव्हा निश्चित कळत नाही तेव्हा ते अनिश्चित सर्वनाम असते. प्रश्न विचारण्यासाठी वापरलेले सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरले आहे की नाही हे जेव्हा निश्चित कळत नाही तेव्हा ते अनिश्चित सर्वनाम असते. काय, कोठे, का ही सर्वनामे यामध्ये येत आहेत, मात्र प्रश्न विचारण्यासाठी वापरले आहे की नाही हे कळत नाही. पुढे पाहूया. उदाहरणार्थ, त्याचे नाव काय आहे, त्याचे नाव काय असे विचारल्यावर उत्तर काय मिळते पहा. समोरच्या व्यक्तीने उत्तर दिले, त्यांचे नाव काय माहीत नाही, म्हणजे निश्चित माहीत नाहीये किंवा माहीतच नाहीये, निश्चित नाही, उत्तर हे निश्चित नाही, इथे उत्तर निश्चित नाहीये, म्हणजेच काय, हे उत्तर अनिश्चित आहे. या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देखील नाहीये, त्याचे नाव काय माहीत नाही. शिवाय काय हा शब्द वरील वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरला आहे. थोडक्यात काय, केव्हा, कधी, कोठे, का असे शब्द वाक्यात असतील आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नसेल तर ते वाक्य अनिश्चित सर्वनामाचे आहे. काय, केव्हा, कधी, कोठे, का असे शब्द वाक्यात असतील पण वाक्याच्या शेवटी जर प्रश्नचिन्ह नसेल तर ते अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनामाचं उदाहरण आहे असं समजा. आत्मवाचक सर्वनाम, स्वतः आपण निज, स्वतः आपण निज किंवा स्वतःच्या. त्याने स्वतःहून गुन्हा कबूल केला. उदाहरण आहे ती, त्याशिवाय आपल्याला हे आत्मवाचक कळणार नाही. त्याने आपणहून गुन्हा कबूल केला. गुरे निज बाळासह बागडली. त्याने स्वतःहून गुन्हा कबूल केला. त्याने आपणहून, आपण इथे आलेला आहे याच्यात, आणि निज, गुरे निज बाळासह बागडली. ही गुरे म्हणजे गुरे निज बाळासह म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या बाळांसह बागडती. तर असे हे उदाहरणं दिलेली आहेत. ही आत्मवाचक सर्वनामाची उदाहरणे आहेत. आपण आता पुढे काही उदाहरणे पाहणार आहोत. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर आता सर्वनामाचे जे प्रकार आहेत त्यातील उदाहरणे आहेत ही. त्याने स्वतः भांडण केले, स्वतः आले पहा, हे आत्मवाचक सर्वनामाचा उदाहरण आहे. जो करेल तो भरेल. जो आणि तो हे जे वाक्य शब्द आलेले आहेत ते संबंधी सर्वनामातले आहेत. मी आत येऊ का, शेवटी प्रश्नचिन्ह आलेले. कोणी यावे कोणी जावे, कोणी हे निश्चित नाही. इथं हा कोणी हा शब्द आला, इथे अनिश्चितता आहे. त्याने आपणहून भांडण केले. आपण हे आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण. आपण आलात बरे झाले. द्वितीय पुरुष, आपण इथे तुम्ही आपण हे आदरार्थी वापरले जाणारे द्वितीय पुरुषवाचक. अशा प्रकारे आपण सर्वनाम हा प्रकार पाहून झालेला आहे आणि आजचा अध्याय आपला इथे संपत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात. धन्यवाद.